नमस्कार दोस्तांनो, झाली बरं का आंघोळ. तुम्हाला सांगतो काल काय आपला व्हिडिओ पडला नाही बरं. आज सकाळ सकाळी तुम्हाला सांगतो चालू केलंय बघा. पाठीमागं आपलं घर दिसतंय. आबा हा इथं पाठीमागं. आता निघालोय आबाच्या घरी वगैरे. आबा घरी आबाचा काय तर गोठा झालाय. काय झालंय आबा?
लाईटीचा घोटाळा काय तरी.
लाईटीचा गोठाळा काय फीज का गे, घरातली लाईट लाग नाही आबाच्या. मग हे कोण नसतं इथं तुम्हाला सांगतो, पोर आहे ती दुकानला इंदोरला. मग इथं कोण नसतंय म्हणलं आबा आलतं भावगड. मग म्हणलं चला सकाळ सकाळचं पुन्हा बिन ज्याच्या माग काम असते ती, दुपारचं इकडं तिकडं माणूस जातं या, काय तर काम असतंय म्हणून म्हणलं चला येतो. आबा आलतं भावकडं, भावाला चला मग भाव म्हणलं दुपारी जाऊ. मग म्हणलं आता ते दुपारी जाऊ तर त्याच्या मागं शेरडन मसरण लय लाकडं पडी असती ती. मग म्हणलं आपलं आपणच जाऊन बघून यावं म्हटलं. निघालोय बघा. चला कना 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 जरा आबा.
गुडघ्यानं बाबा चालाय.
आबाचं गुडगु दुखते. आबान ही चिलार सुद्धा तुलली नाही या.
काय वैताग आला जीवा.
किती दिवस झाले ही येता जाता ही सारखी तुम्हाला सांगतो ही चिलार थकती या. बाजरी फिरली काय फिरली आबा? ही बाजरी फिरली काय ह्यात?
नाही नाही, मोगा म्हटले.
मोगल मटकी फिरली बे. मका फिरली का नाही? फिरली का? वप वडलं का? सारं वडलं का?
सारं कशाला दंड सोडले.
नुसतं दंड सोडले ते. कोणाकोण फिरली?
तुझ्या मावशी पोर नाही बे.
कोण हो?
पैसे तुझं दिलेलं 15,000 रुपये.
नित्या?
हा.
त्याच्याकडे फिरली बे.
हा.
आयला बरं झालं मग.
कुणाला तरी घेऊन जाऊन बोलवलं तर काय करणार?
होय होय, बरं आहे बरं आहे.
पक्कानं बोलवलं त्याला तर.
नाही, नाही, पक्का न पक्का त्याच्या मागं लय काम असते हो. तरी मिठी मारली बरं का ह्याना बरं त्या वेळेस.
हा.
त्यानं मिठी मारली ह्या वेळेस.
मग.
गंडावलं नाही त्यांना.
गंडावलं होतं.
हा.
मोहर जाऊन घालून करून आलो खोळ्यात.
<laughs> ट्रॅक्टरवाले तसंच आहे आता काय करायचं, एकटा माणूस किती जणाला तोंड देणार. म्हातारी कोणी गेली काय रे, सारं काय
फिरायला बारी मोबाईल सुद्धा चालला नाही म्हणून म्हटलं काय मिस्टेक झाली.
दवाखान्यात सारखीच जाते म्हातारी काय रोज आबाळ माग कार हाय काय ना काय.
काय करू काय?
म्हातारी काय 2-4 दिवस झालं खाली आलीच नाही.
आजारी सारखी झोपून मरते काय तो.
होय.
पार कटक शहरापाशी तिथं तर पार कटक.
आम्ही पण आमच्या आमच्या कामात असतो या. आलीच नाही तुम्हाला सांगतो का कसं पटांगण आहे या साईडला बघ, या आवाज राहणार ही सगळं ही मारान दिसतंय ही सगळं आवाज जाया. ते आपल्या घर आहे तो का त्या साईडला हे दिसतंय का तिथं हाय आपलं घर. ही सगळं पटांगण ही आवाज जाया. इकडं ही हाय आबाचं घर इकडं दिसलं का? हे झाडं बिड तुम्हाला सांगतो इकडं हवा इलायचीचा नारळ आबान सगळं भेळ मिसळ ह्यातच करून टाकलं या. सेपरेट खड्ड काढून लावलं नाही काय नाही, सगळं एखादच झाड. सुबाबळा बिन त्यात, सीताफळ बिन त्यात, सगळं त्यात, पिपरणी बिन त्यात, बाबळा बिन त्यात, चिचा बिन त्यात, नारळ बिन त्यात, चाफ्या बिन त्यात आहेत फुलाचं. इकडं घ्यायचं तुम्हाला सांगतो बाजरी या खरुड असं आहे परपंच जुन्या माणसांचा. हे घर बांधलंय लेखानीमध्ये त्या लॉकडाऊन मध्ये.
कुठं आहे फीज येतं?
शिना माहितले.
पंखा बघा बिगर लाईटीने फेर लागला बघा, वाऱ्याने असं माळायला वारा आहे.
इथली फ्यूज गेली आहे का काय करणं?
खुर्च्या ना एक खुर्ची तर इथं आहे फीज आहे बघा. आता इथं बघावं लागेल काय झालंय काय नाही नेमकं. टेस्टर आहे का नाही?
हाय हाय.
हा ना. कसा आहे दोस्तानो घर बीर? मग त्या साईडला तळा आहे तो का, इथनं पाणी दिसत असेल तुम्हाला थोडंफार तो का एकदम लास्टला तिथं आहे बघा तळ. जी आसपास जे वस्ती आहे त्या इकडे बी वस्ती आहे आमच्या इकडं तसं का, पर जे जे त्या शेताने लांब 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 राहते ती. बघतो काय झालंय काय नाही, आता आपण टेस्टर घेऊन बघतो मी. राव दोस्तानो तिकडं वर गेलो लाईटीचं पेटवाय तिकडं, माझे झाले अपघात तुम्हाला सांगतो. ती वर गेल्यामुळं तुम्हाला सांगतो दूधच घालायला राहिलं. दूध आज जवळजवळ त्या कारखान्यापाशी जाऊन घातलं म्हणाय, त्या आटपाडीच्या अलीकडं पहिला जुना कारखाना मानगंगा साखर कारखाना, तसं जाऊन राव ताणून ताणून टेम्पोवाला धरला आणि तसंच घातलं. बघा आता चालू किटली अडकवलेली आहे. एवढा अपघात झाली, 10 वाजले आज दूध घालायला, 10 10:30. काय म्हणा त्या त्या डेअरीवाल्याला तर वाट बघून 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 गेलं ती पिन. पण फोन लावला तर म्हणला नदीतनं पुढे निघालो येतोपर्यंत गेलो तर ती लांब गेली फाक, अशी कंडिशन झाली या. ती तिकडं वर गेलो नसतं तर आज माझं टाइम भाव दूध घाला असतं. पण आता काय करायचं, माणसाची गरज उभी पडावं लागतं या. नाही पडणार तर पुन्हा रागाला येते एकमेका, त्यामुळे पडावं लागते हो. शेजार जरा मला कसं आहे, माणसं रागाला लगेच येते ती. अशी कंडिशन आहे. घरनं फोनावर फोन यायला लागलं, तुम्हाला काय तुमची सुदबीद गेली का? बायको डायरेक्ट म्हणली तुमची सुदबीद गेली का, टकोऱ्यावर परिणाम झालाय का, दूध राहिले की आज पेटवायला लगेच फोन केला मागणं लगेच पेटवायला तिथं दुधा वतार राखेल म्हणली. काय सांगायचं आहे, असलं कंडिशन आहे. कुत्रं झोपले बघा निवांत आमचं इथं पिंपरणी खाली आहे. कसं वाटतंय एकदम एकंदरीत वातावरण बघा आपल्या घरापासलं. पाऊस पाणी सगळं गेलं बघा. ते पाट्या उचलायचे इथे अजून मशीन मुरगा सकाळी आबान ठेवलं होतं.
बायको बोलली म्हणून सांगताय मग का दूध कुत्र्याला घालायचं होतं का?
आता काय बोलली नाहीस का तू?
बोलली नाही का मग का करू, पाया पडू का आता तुमच्या?
दोन दिवस बसली आहे बघा इथं. बोललेली आहे ते खरं सांगतोय मी, काय खोटं सांगतोय का? पेटवायचा काय म्हणली, दूध राखेल वतायचं का म्हणली, त्याच्या वता राखेल.
राखेल होता नाही म्हणली, कुत्र्याला ठेवायचे का किटली म्हणलं.
काय बोलतीये जाग, कुत्र्याला ठेवायचं आणि हे ठेवायचं, एखाद्याला घालून आलं असतं.
मी पहिला फोन केला
अग पर मी वर गेलोय म्हणले आणि एखाद्यानं गेलं असतं.
गेला असतं चालत जाऊ का आता भाऊजीची आंघोळ नव्हती अजून.
लावायचं आंघोळी पशी काय आहे?
पाणी भरत होतं ती.
पाणी भरत होत मुदाम हो, मी वर गेलेलं बघून हिने कोणी सुद्धा हे केलेलं नाही.
पण भाऊजी दुपारी येतो म्हणलं होतं आबाला. आता काय तिथं काय लाईट अंधार पडलाय का? रात्री दुपारी लावून येतो म्हणत होतं ती.
असू द्या. बॅलर संपलाय बघ का आमचं सिमेंटचं बॅलर कसं आहे, स्वच्छ एकदम आहे का नाही? हॅलो, ह्याचा आवाज कसा येतोय बघा. Hello hello check, hello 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 hello. खुशखबर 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 खुशखबर, थोड्याच वेळात जेवण तयार होत आहे. अरे जे कोण जेवायचे राहिले असतील लवकरात लवकर धुणं देऊन जेवायला यावे असे मालकाची विनंती आहे. पेट लागून तकडून बिचलून लय चिडवाय ना ग. तर असताना आता लागले ते भुका, पोटात लागले तर कावळवर नाही, काल काढले वडापाव वर नुसतं, त्यामुळं भूक लागले जोरात. आता मी करतोय जेवण, तुम्ही पण या जेवाय मस्त पैकी. इकडे लय लांब वाटत असेल तर घरात पोट भरून जेवा मस्त पैकी आणि मस्त एन्जॉय करा. तर आता मी जेवण करतोय, या जेवाय सगळ्यांनी. इथं चाललंय धुणं, हाताने घेऊन खातो. आबा बघा मोबाईल मध्ये कसा असं टुक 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 करत बसला या. काय आबा
काय आपण आता काम करून आता झालं माझं बाई.
लय कोचामलाय
हा, मग जेवायला भुका लागली काय
आला का मग जेव की झालं हाणू दाबून कचकून
वाढायला वाढायला.
वडू चार चार भाकरी. तर तू जास्त खातो का मी खातोय बघू.
अरे वारले सुट्ट्यामुळे भुका लागली.
अरे म्हणूनच शर्यत लाव आपल्या दोघां चाल.
कसं आहे की मग?
<laughs> खडी खाया बाबतीत लय डेंजर होता बरं का. अरे आलाय आता हो. काय म्हणले तो?
काय तेवढं उडवा आणि उद्या दवाखान्याला पैसे घालवा.
अरे कधी जर शर्यत लावली पाहिजे ना भाऊ भावाची. रस्ता ना ही झाला चेष्टाचा विषय. तर आता खरंच भुका लागली द्या, जेवतो. बाय.